नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या गोष्टींच्या मळ्यात रमतांना या कथा अभिवाचन कार्यक्रमात मी संध्या पिंपळकर आपलं सहर्ष स्वागत करते. रसिकजन हो, तुमच्यासाठी मी आज पुण्यभूमी भारत या सुधामूर्ती लिखित, लीना सोहनी अनुवादित पुस्तकातली एक कथा घेऊन आलेली आहे. या कथेचं नाव आहे चप्पल घालून चाल. मानवी स्वभावाचं अचूक मर्म सुधामूर्तींना सापडले आणि त्यावरच ही कविता, ही कथा आहे आणि म्हणूनच मला ही फार भावली आहे. तुम्हालाही निश्चित भावेल. आपण बघूयात. सुधामूर्ती एकदा रिक्षा स्टँडपाशी उभ्या होत्या. तेवढ्यात त्यांची मैत्रीण सरोजा त्यांना भेटली आणि तिने स्वतःच्या गाडीत सुधामूर्तींना इच्छित स्थळी सोडण्यासाठी बोलावलं. आप सुधामूर्ती म्हणतात, आपलं मन जर स्वच्छ आणि नितळ असेल तर चांगली मैत्री होऊ शकते. सरोजा पण अशीच मोकळ्या मनाची बडबडी होती आणि तिची आणि माझी म्हणजे सुधाताई सुधामूर्तींची मैत्री आजतागायत त्याच्यामुळेच टिकून आहे. सुधा, नवलच आहे, आज तू गाडी न घेता कशी आलीस आणि रिक्षा स्टँडपाशी तू काय करत होतीस? त्यांच्या मैत्रिणींनी म्हणजे सरोजनी विचारलं. सुधामूर्ती म्हणाल्या, अगं माझे दोन्ही ड्रायव्हर रजेवर आहेत, त्यामुळे मला रिक्षा करावी लागत आहे. अगं मग तू टॅक्सी का नाही करत? अगं पण रिक्षात काय गैर आहे? त्यावर सुधामूर्तींची मैत्रीण सरोज रिक्षावाल्यांच्या अनेक तक्रारी करत बसली. दोघींचा प्रवास सुरू झाला. प्रवासामध्ये इकडच्या तिकडच्या गप्पाही निघाल्या. सरोज आणि तिचा पती एक लहानसं हॉस्पिटल बेंगलोरमध्ये चालवत होते. त्यांची मिळकतही उत्तम होती. दोन्ही मुलांची लग्न झालेली होती. मोठा मुलगा परदेशात आणि धाकटा आपल्या बायको मुलांसह सरोजापाशी म्हणजे सुधामूर्तींच्या मैत्रिणीपाशी राहत होता. एवढं सगळं चांगलं असूनही, देखणं असूनही सरोजा मात्र बिलकुल खुश नव्हती. तुझी प्रॅक्टिस कशी चालली आहे? सुधामूर्तींनी विचारलं. काही विचारू नको, बेंगलोरमध्ये हल्ली इतकी जीवघेणी स्पर्धा आहे, खाजगी प्रॅक्टिस करणं आजकाल खूप अवघड झालंय. त्यातून जर मुलं तुमची डॉक्टर नसतील तर मग तर अजूनच परिस्थिती वाईट आहे. पेशंटसुद्धा खूप हुशार झालेत. लगेच त्यांच्या तक्रारी सुरू होतात की डॉक्टर नुसते पैसे उकळतात म्हणून. अगं पण डॉक्टर आपलं कौशल्यपणाला लावून त्या पेशंटसाठी किती झिजतात याचा विचारच करत नाहीत मुळी पेशंट. बरं बरं, सुधामूर्ती म्हणाल्या, मिलिंद कसा आहे?
सुधामूर्तींनी तिची म्हणजे सरोजाची डॉक्टरी पेशाविरुद्धची तक्रार थांबवण्यासाठी आईचा जो जिव्हाळ्याचा विषय असतो की नाही, मुलं कशी आहेत, तो विचारला की अगं सरोजा, मिलिंद कसा आहे? सरोजा म्हणाल्या, सॉ <clears throat> आयुष्य काही सोपं नाही आहे तिकडे. तो परदेशात आहे मिलिंद आणि तिथे तो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तिथे सारखं कामावरून कमी करतील, नोकरी जाईल असा धोका असतो. डोक्यावर कायम बेकारीची टांगती तलवार असते. त्याची बायको पण नोकरी करते. शिवाय अमेरिकेत नोकर चाकर मिळत नाहीत, त्यामुळे बेबी सिटिंग अशी मुलांना ठेवावं लागतं. मुलांना एक अक्षरही कन्नड येत नाही. मला इतकं वाईट वाटतं. म्हणजे बघा ना, रिक्षावाल्याच्या तक्रारी, त्यानंतर डॉक्टरी पेशातल्या येणाऱ्या अडचणींच्या तक्रारी आणि त्यानंतर आता परदेशात नोकरी करणाऱ्या सॉफ्टवेअर इंजिनियर मुलाची तिथे होणारी जी परिस्थिती आहे त्याच्या तक्रारी. असं सरोजाचं एक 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 तक्रार करणं चालू आहे. आणि त्याला त्या तक्रारीला जरा वळवावं म्हणून पुढचा प्रश्न सुधामूर्ती विचारणार इतक्यात ते आले डेअरी सर्कलपाशी आणि तिथे प्रचंड रहदारी. आता सरोजानी रहदारीच्या तक्रारी करायला सुरुवात केली. सगळीकडे तेच. कधी कधी तर असं वाटतं की रोजच्या ट्रॅफिक जॅममध्ये अडकण्यापेक्षा अक्षरशः रोज म्हैसूरला जाऊन परत येणं सुद्धा परवडेल, सरोजा सुस्कारे टाकत म्हणाली. सुधामूर्ती म्हणाल्या, अगं मोठ्या शहरात राहायचं म्हणजे हे चालायचंच, पण मोठ्या शहरात राहण्याचे फायदे पण आहेत की नाही बघ बरं. कोणत्याही आपल्याला इथे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, हवा चांगली आहे, आय टीची चलती आहे, आय टीची चलती आहे असं सुधामूर्ती म्हणाल्या की लगेच सरोजाचा पुढचा विषय सुरू झाला. गौरव हा सरोजाचा दुसरा मुलगा, बेंगलोरमध्ये स्थायिक झालेला सॉफ्टवेअर इंजिनियर. गौरव तुझ्याजवळ राहतोय म्हणून तू खूप खुश असतील असशील की नाही ग? सुधामूर्तींनी सरोजाला खुश करण्यासाठी पुढचा प्रश्न विचारला. खरं सांगू, विशेष नाही, सरोजा म्हणाली. गौरव आणि त्याची बायको दोघंही सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. त्यांना मुळी कशाला वेळच नसतो. गेल्या कित्येक दिवसात मला गौरवशी धड बोलायला सुद्धा मिळालं नाही. अनिता तर तिच्याच विश्वात मग्न असते. आजची तरुण पोरं फार महत्वाकांक्षी असतात. सरोजाचं आपलं चालूच होतं. मग आता पुन्हा गाडी वेगळ्या वळणावर घेण्यासाठी सुधाताईंनी आस्थेवाईकपणे विचारलं, बरं सरोजा, तुझ्या सासूबाई कशा आहेत? आता पहा सरोजा काय म्हणतीये, ते एक वेगळंच प्रकरण आहे. ते आता इतक्या म्हाताऱ्या झाल्या आहेत आणि वयाबरोबर त्यांचा हट्टीपणाही खूप वाढला आहे. या वयात सुद्धा त्यांना पूर्वीच्या सासवांप्रमाणे माझ्यावर हुकमत गाजवायची असते. आता बघ ना सुधा, सरोजा म्हणाली, इकडे माझ्यावर माझी सासू अजूनही हुकमत घालवते आणि तिकडे दोन्ही सुनांना माझी काहीच पर्वा नाही. दोन पिढ्यांच्या कात्रीत मी सापडले आहे. एकूण काय, सुधाताईंच्या लक्षात आलं की गाराण्यांचा तास सुरूच आहे. सारखं काही ना काही विषय आणि प्रत्येक विषयावर काही ना काही अडचणींचा पाढा, गाराण्यांचा पाढा सरोजाकडून वाचल्या चाललेलाच आहे. शेवटी सुधाताईंनी एक प्रश्न विचारला, सरोजा, तुझ्या मते सुखी आयुष्य हे कसं असलं पाहिजे ग? सरोजाने क्षणभर सुधाताईंकडे पाहिलं आणि मग म्हणाली, अगं काय विचारते, सुखी आयुष्य म्हणजे असं बघ, असा देश जिथे ताणतणाव नसतील, मुलांची लग्न झाली तरी सर्वांमध्ये एक मोकळेपणा असेल, एक सुसंवाद असेल, वयोवृद्ध माणसं तरुण पिढीशी मिळतं जुळतं घेत असतील, रस्ते रुंद असतील, चौपदरी असतील, रहदारीला अडथळा होणार नाही, डॉक्टर प्रयत्नांची शिकस्त करतात हे पेशंटला समजून घेता आलं पाहिजे. अखेर डॉक्टर हे काही देव नसतात. सर्वांनीच एकमेकांना समजून घेऊन हा समाज सुधारायला हवा, म्हणजे मग सगळे सुखी होतील. सरोजाचं हे लांब लचक उत्तर आणि तिच्या ह्या एवढ्या मोठ्या अपेक्षा ऐकून सुधाताई म्हणाल्या, सरोजा, तू हे सगळं म्हणतेस ना ते स्वप्नातलं जग आहे आणि हे स्वप्न ना कोणत्याच देशात प्रत्यक्षात येणं शक्य नाही. अगदी छोट्या गावात सुद्धा नाही, छोट्या कुटुंबात सुद्धा नाही. आपल्याला जर सुखी व्हायचं असेल तर आपला दृष्टिकोन आधी बदलला पाहिजे, जगाचा नाही. आपण हे वाक्य पुन्हा एकदा ऐकूयात. आपल्याला जर सुखी व्हायचं असेल तर आपला दृष्टिकोन आपल्याला बदलला पाहिजे, जगाचा नाही. म्हणजे बाकीच्या समस्यांवर आपल्यापाशी कोणतंही उत्तर नाही, आपल्याला आपल्यातच बदल घडवावा लागेल. जसं आपण म्हणतो की नाही, ॲक्सेप्ट टू चेंज, आणि जर हे दोन्ही शक्य नसेल तर सोडून देणं. अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न एक कोणताही जो असेल आपल्याला सतावणारा, त्याच्या बाबतीत तीनच गोष्टी करता येतात. एक तर त्या प्रश्नाला स्वीकारून त्याच्यावर उत्तर काढायचं, दुसरं ते उत्तर मिळणार नसेल तर तो प्रश्न सोडून द्यायचा, आणि तिसरं कोणत्या प्रश्नाचं उत्तर मिळतं आणि कोणत्याचं नाही याचा नीट विचार करून मग आपण तो निर्णय घ्यायचा. बघा आता हां, पुढे सुधामूर्तींनी सरोजाला काय बरं उत्तर दिलंय. त्या म्हणतात, जशी पृथ्वी मातीनं आणि चिखलानं भरलेली आहे तसं जग हे अडचणींनी आणि वासनांनी भरलेलं आहे. तुमचं माझं सगळ्यांचं जग हे अनेक अडचणींनी भरलेलं आहे. फक्त सरोजाचंच नाही, आपल्या प्रत्येकीच्या जगामध्ये काही ना काही अडचणी आहेत, काही ना काही समस्या आहेत. हे तुला माहिती आहे ना? या चिखलानी भरलेल्या जगात जर तुला आपले पाय स्वच्छ ठेवायचे असतील म्हणजे आपल्याला आपल्यापुरतं व्यवस्थित ठेवायचं असेल, स्वतःला सन्मार्गाने चालायचं असेल, प्रामाणिकपणे चालायचं असेल तर त्याला दोनच उपाय आहेत. एकतर संपूर्ण पृथ्वी चामड्यानं झाकून टाक, नाहीतर मग स्वतःच्या पायात चप्पल घाल. याचा आपण मतितार्थ असा घेऊयात की जगात अनंत अडचणी आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळ्या अडचणी आहेत. ह्या अडचणी सोडवण्याचे दोनच उपाय सुधामूर्तींनी भगवान गौतम बुद्धांच्या शिकवणींनी या ठिकाणी आपली मैत्रीण सरोजाच्या रूपाने आपल्या सगळ्यांना दिलेले आहेत. काय आहेत बरं ते दोन उपाय? तर संपूर्ण पृथ्वी चामड्याने झाकून टाक, म्हणजे सगळ्या समस्या तू सोडव, किंवा स्वतःच्या पायात चप्पल घाल, म्हणजे तुझे पाय स्वच्छ राहतील. म्हणजे स्वतःपुरतं या समस्यातून मार्ग काढ आणि मग तुझ्या मार्गाने चालत चालत हळूहळू सगळं जग अडचणींवर मात करेल. किती बरं व्यवस्थित साध्या सोप्या भाषेत, साध्या सोप्या उदाहरणाने सुधामूर्तींनी या कथेमध्ये आपली मैत्रीण सरोजाला रूपकार्थाने म्हणजेच आपल्या सगळ्यांना हा संदेश दिलेला आहे. तो संदेश आपण पुन्हा एकदा ऐकूयात. पृथ्वी मातीनं आणि चिखलानं भरलेली आहे, तसं मानवी जग हे अडचणींनी आणि वासनांनी भरलेलं आहे. अनेक अडचणी आहेत, अनेक अपेक्षा आहेत, हे तुला माहिती आहे ना? तर या चिखलानी भरलेल्या जगात तुला जर आपले पाय स्वच्छ ठेवायचे असतील तर त्याला दोनच उपाय आहेत. एकतर संपूर्ण पृथ्वी चामड्यानं झाकून टाक, ते आपल्याला शक्य नाही आहे. नाहीतर मग स्वतःच्या पायात चपला घाल, म्हणजे स्वतःपुरतं स्वतःचे पाय म्हणजे स्वतःचा मार्ग स्वच्छ राख. ही जी कथा आहे ही मला यासाठीच आवडली की आपल्या जीवनात अनंत अडचणी असतात आणि आपण त्या अडचणींचा भार दुसऱ्या कुणावर तरी टाकतो आणि चिडचिड करतो. पण आपण त्या अडचणी सोडवण्यासाठी आपल्या स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे, असा संदेश देणारी ही कथा मला भावली. तुम्हाला भावली का? तुमचं उत्तर आम्हाला अवश्य कळवा. आमच्या मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये निश्चित कळवा आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य आपल्या ग्रुपवर मित्रमैत्रिणीला, नातेवाईकांना फॉरवर्ड करा. धन्यवाद.